आणि सर प्रोजेक्ट मॅनेजर आहेत आपल्या कंपनीचे.
सर, आम्ही हे विसरवाडी तर भादवडपर्यंत जे जेवढे शेतकरी आहे तेवढे आहे. आम्ही हे काम बंद करण्याच्या अगोदर माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय SP साहेब, माननीय प्रांत मॅडम, माननीय तहसीलदार साहेब या सर्वांना आम्ही निवेदन देऊन आलो आहे. कारण आमचं जे शेत जात आहे, जेवढं रोडमध्ये क्षेत्रफळ गेलेलं आहे त्याच्या मोबदला काहीच भेटला नाही, म्हणजे काहीच भेटला नाही आहे किंवा आम्हा शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारे नोटीस वगैरे दिलेलं नाही. जेव्हा एक उदाहरण सांगतो, बाजारपेठ असेल किंवा ग्रामपंचायत असेल किंवा एखाद्या रस्त्यामध्ये गाव असेल आणि त्या गावामध्ये जर नगरपालिका असेल किंवा जे बाजारपेठ असेल त्यामध्ये समजा 10 बाय 10 टपरी असते, 10 बाय 10 टपरी राहते आणि त्या टपरीमध्ये पानचं गल्ला जे असेल ते बिस्किट काहीही दुकान असेल त्याच्या नोंद नसेल तर सरकार त्याच्या नोंद नाही आहे म्हणून नोटीस काढतात. ते अतिक्रमणमध्ये जातं, अतिक्रमणमधून त्याला तोडायला नोटीस काढतात आणि ते बंद करतात.
बरोबर.
आमचं एवढं जमीन जात आहे ते जमीनमधून आतापर्यंत आम्हाला कोणतं नोटीस झालेलं नाही आहे, कोणता जे भूसंपादन झालेलं नाही आहे, शेतकऱ्यांना कधीच विश्वासात घेतलेलं नाही आहे. त्यासाठी आम्हाला कोणत्या प्रकारे मोबदला मिळाला नाही आहे म्हणून आधी तुम्ही सर्वे करा, आधी तुम्ही शेतकऱ्यांचं जेवढं क्षेत्रफळ जात आहे त्याच्या नुकसानीचं भरपाई द्या, त्याच्यानंतर तुम्ही हे काम सुरू करा, असं आम्ही आपल्याला विनंती.
तुमचा विषय समजला मला याच्यामध्ये. तुम्हाला म्हणजे रस्ता जे आता जसा जुना रस्ता आहे तर याच्या अतिरिक्त आम्ही जागामध्ये कव्हर नाही करत आहोत कुणाच्या. तुमची जशी शेती, एक उदाहरण सांगतो, हा जसा आपण रोडाच्या मधोमधी उभा आहोत, ठीक आहे, याच्यापासून आपण जुना रस्ता जो आहे तो 7 मीटरचा रस्ता होता, बरोबर. त्याचा मातीचा जो शोल्डर राहतो त्याला 1.5 मीटर, ते दीड दीड दोन्ही बाजूला 10 मीटर झाला रस्ता. आम्ही ते त्याच रस्त्याला फक्त चौडीकरण आणि वायडनिंग करत.
पण ते त्याच्या तुमच्याकडे 7/12 आहे का सर?
आमच्या याच्यामध्ये शासनाने जे आम्हाला दिलेलं आहे की हा जसा जुना रस्ता तर बनला होता, ठीक आहे, माझा फक्त तेवढा विषय समजून घ्या, कारण की तुमचा गैरसमज आणि माझा गैरसमज ते दूर होऊन जाईल.
हां हां नाही,
त्याच्यानंतर जर तुम्हाला वाटेल की आपण हा आमचा जो जबाब देत आहोत की तो बरोबर नाही, तर आम्ही ते तुमच्या गोष्टी मान्य करू. फक्त माझा एक विषय असा आहे की 7 मीटरचा जसा जुना रस्ता होता, अगोदरच त्याचा क्लिअर होता जागेचा?
नाही, क्लिअर नाही.
म्हणजे ते जसं
ते आता आपण जिथे सेंटरमध्ये उभं आहे सर, ते सुद्धा नकाशे नाही आहे, ते सुद्धा आमच्या जागा म्हणजे 7/12च्या कमी झालेले नाही आहे.
आता बी ते सातबाऱ्यावरती दिसतंय, प्रशासक दिसत नाही.
दिसतंय.
मागे पण काम केलंय आणि पण अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या नावावरती सातबारा दिसतोय.
जसं साहेब आता कालव्यासाठी यांनी आहे ना सागबाऱ्यावर हेच सागबारा जातं माझे.
कालव्यासाठी यांनी 18 आर घेतलेली आहे, याच्यात नोंद आहे. तुमच्या रस्त्यासाठी नोंद झालेली आहे का? तर काहीच दाखवत नाही याच्यात. सागबारा आहे, आमची जमीन आहे तेवढीच आहे. याच्यातून रस्ता गेला असा बी दाखवलेला नाही आहे. याच्यात नोंदच नाही आहे. आता प्रकल्पवाल्यांनी कालव्यासाठी घेतलं आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की तुमचं म्हणणं.